नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत सासवडच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल पाहू शकता आपण. ज्या नावाने गाडी पळते म्हणजे स्वराज भैया पिंटू शेट मोडक, छोटे मालक भेटलेले आहेत आपल्याला. तर वाटतं तुझ्या नावानं गाडी पळते आणि एक प्रकारे तुझ्यासाठी कॉकटेल पळतो म्हणावं लागेल. काय सांगशील कॉकटेलबद्दल?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं ना? काय कॉकटेलची मैदानं वगैरे कुठले आवडले तुला आणि काय कॉकटेलच्या पळाबद्दल काय सांगशील?
पळतो ते चांगलाच पळतो.
हा,
आणि मैदान आवडलं ते अजित दादा केसरी.
अजितदादा केसरी मैदान झालेलं तिथं तू म्हणतोस चांगली जोडी पळालेली मथुर आणि कॉकटेलची, आणि तिथूनच कॉकटेल उजेडात आला म्हणावं लागेल. काय सांगशील त्या मैदानाबद्दल?
त्या मैदानामध्ये कोणाला माहीतच नव्हतं.
हा
सगळे म्हणत होती हे मथुर कुणाला घेऊन आलाय, आदतला घेऊन आलाय.
हा,
तेव्हापासून बैलवरती आला.
म्हणजे त्यावेळेस म्हणत होते आदत आहे, कशाला पळतंय काय असं म्हणत असतील हा?
हा.
पण त्यानं करून दाखवलं काय जिद्द आहे त्याच्यामध्ये म्हणावं लागेल.
हम्म.
त्यावेळेस सर्व प्रेक्षक पाहायला येतात, कसं वाटतं? म्हणजे एक प्रकारे प्रेम आहे आपल्या कॉकटेलवर त्यांचं.
हम्म.
काय सांगशील या प्रेमाबद्दल चाहत्यांचे, काय सांगशील?
बैल पळतो तेव्हा सगळे येते. बैल पळत नव्हते तेव्हा कोण नव्हते.
म्हणजे बैल पळला तर आहे नाव आहे, नाहीतर नाही. कसं काय आता सर्व नंदींसोबत पळलाय कॉकटेल आपला. तुला कुठली जोडी आवडली सगळ्यात जास्त?
मथुर आणि कॉकटेल.
मथुर आणि कॉकटेल. कॉकटेल इथं बांधलाय, मथुर तिथं गोट्यात बांधलाय. मथुर पण आलाय आज, आला का बघून मथुरला?
हो.
काय जोडीचं वैशिष्ट्य काय आवडतं आणि कशा पद्धतीने पळ जोडीचं आवडतो काय?
दोघांचं पाय एकत्र हे पडतात म्हणून.
एकत्र म्हणजे सेम पळतात दोघं.
हा.
तरी आता गोट्यावर कसं वातावरण असते कॉकटेलचे? आणि मी मध्यंतरी तुझ्या पप्पांचा व्हिडिओ बघितलेला, निवांत कॉकटेल झोपलेला आणि पप्पा त्याचे पाय वगैरे दाबत होते.
हो.
काय तुला पण मारत नाही का काय?
नाही.
काय गोट्यावर काय काय देखभाल करतोस ते?
आल्यावर ते पाणी, मग रात्रीच्या वेळेस आल्यावर चोळतो, झोपतो तो मग तिथंच.
हा हा, मालिश वगैरे करतो त्याची.
हो.
तर परिवाराची चर्चा कशी असते? काय बाबा तुझा बैल चांगला पळतोय किंवा तुझ्या पप्पांचं चांगलं नाव आहे या बैलगाडी क्षेत्रात, कसं वाटतं काय?
चांगलं वाटतं की आता शाळेत पण विचारतात पोरं, बैल कोणासोबत आहे, कोणासोबत पळणार आहे.
हा, पायरा वगैरे कुणाचा आहे, म्हणजे उत्सुकता असते तुमच्या मित्र परिवारांमध्ये.
हो. हम्म.
कुणासारखं व्हायचंय काय?
पप्पांमध्ये पप्पा म्हणजे सगळ्यांना हे करतात, चांगलं बोलतात, सगळ्यांना जवळ घेतात.
हा बर.
हो.
आणि लय कॉन्फिडन्स आहे वडिलांचं तुझ्या, जबरदस्त. कारण म्हटले संध्याकाळी त्यांना सकाळी झाल्यावर सकाळी कॉकटेल पळल्यावरच माहीत असते की आज गुलाल फिक्स आहे. त्याबद्दल काय सांगशील?
आता बैल पळतो म्हणून कॉन्फिडन्स येतो ना.
हा, बोलायला चतुर आहेस, एक नंबर, कोणाला ऐकणार नाहीस. काय भावाच्या नावानं गाडी पळते, कसं वाटतं काय?
तो वाटतं चांगला.
चांगलं वाटतं ना? काय सांगशील कॉकटेल बद्दल काय?
काय नाही, पळ चांगला आहे त्याचा.
तुझं नाव काय?
अनुराज मयूर मोडक.
बर. हिंद केसरीचं मैदान येते पुसेगावचं, वडकीचं, तुमच्या गावचंच मैदान आहे, काय अपेक्षा आहे?
त्या मैदानात एक नंबर करायला पाहिजे त्या, कारण त्याच मैदानात
तिथून सुरुवात झाली त्याची.
हा, तिथून सुरुवात झाली.
हा, पहिल्यांदा आले. बर बर. तू कॉकटेल सोबत सारखा असतोस गोट्यावर, काय गमती जमती काय असतात, काय कॉकटेलचं काय काय बघतोस तू?
काय नाही, पाणी पाजतो. अड्ड्यावर आल्यावर ते हवाच असते आपली,
त्यावर आल्यावर हवाच असते होय. बर.
सेमी पास झालं की आणि तिथं असतं आणि हा.
लयच हवा असते परत. की आता कॉकटेल आपला चांगलाच पोहतोय आतापर्यंत, म्हणजे जाईल त्या मैदानात गुलाल घेतोयस. कुठल्या बैलासोबत कॉकटेल तुला पळावं असं वाटेल, असं वाटतंय तुला?
गोटचा सर्जा.
बर. अनु, बैलगाडीचा नाद चांगला आहे, पण पहिल्यांदा तुम्ही शिक्षण करा, परत मग चांगले पैसे कमवा, नोकरी करा आणि मगच हा नाद करा. कारण तुम्हाला माहिती आहे, तुमचे वडील पण नोकरी व्यवसाय बघूनच हे सर्व करतात, त्यामुळे हे शक्य नाही तर हे सर्वसामान्याचा खेळ राहिलेला नाही. धन्यवाद.